नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. हे बघा, तुम्ही आईसोबत बोललात का? आजही माझ्या वडिलांचा फोन आला होता. ते खूप चिंतित होते. अगं मी तर त्यांना विसरूनच गेलो आहे. बरं झालं तू मला आठवण करून दिलीस. त्यांना किती कठीण जात असेल. दोन दोन मुलं असतानासुद्धा सोबत कोणालाही ठेवून घ्यायचं नाही. आई गेल्यानंतर बाबा एकटे पडले आहेत. आता तर त्यांना कोणाच्या तरी साथीची गरज आहे. पण इथे तर कोणी गोष्ट समजूनच घ्यायला तयार नाही. बाबांना काही सांगितलं तर ते गावी जाण्याचं म्हणतात. आता तिथे कोण आहे जे त्यांची काळजी घेईल? सुनीता एकटीच बडबड करत होती. काय झालं, काय विचार करत आहेस? मी तुला सांगत आहे ना की उद्या तुला घेऊन जाईन. अहो पण कसं होणार? दोघेही खूप हट्टी आहेत. अगदी सहजपणे आपली गोष्ट ऐकणार नाहीत. वडिलांना काही सांगितलं तर ते संस्कृती आणि संस्काराच्या गोष्टी करू लागतात. आपल्या इथे मुलीच्या घरचं साधं पाणी पिलं जात नाही. मुलगी परक्याचे धन असते. तिच्या घरी वारंवार जाणे चांगलं दिसत नाही. आणि सासूबाई मात्र माझ्या माहेरचा विषय काढताच लगेचच चिडतात ना. मी वडिलांच्या घरी राहू शकते आणि ना बाबा आपल्या घरी येऊन राहू शकतात. खूपच कठीण होऊन बसलंय सगळं, असं सुनीता बोलत जात होती. ती तिच्या जागेवर योग्य होती. आता ह्या जुन्या परंपरा अगदी सहजपणे कुठे सोडून देणार? मी तुम्हाला समस्येवर उपाय मागत आहे आणि तुम्ही मात्र मला अजूनच त्रास देत आहात. सुनीता रडायला लागली. तुझं हे बरं आहे, तू काही झालं नाही तरी रडायला लागतेस आणि त्यावर मलाच अपराधी ठरवतेस. आता तूच सांग मला, मी नक्की काय करावं? तुम्ही एकदा बोलून बघा. जर तुम्ही बोललात तर माझे बाबा तुम्हाला नकार देणार नाहीत, असं म्हणत सुनीताच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. हे तर मी करणार आणि कदाचित तुझे बाबा मला नकार देऊ शकणार नाही. पण मी एक गोष्टीचा विचार करत आहे की आईला कसं मनवलं जाईल. नाहीतर आतासुद्धा ती अजून जुन्या विचारांची आहे आणि वरून तिचा स्वभाव थोडासा कडक आहे. जर ती काही म्हणाली तर मला तर भीती आहे की तुझ्या वडिलांची स्थिती अशी झाली आहे की आकाशातून पडलं आणि खाली येऊन अडकलं. असं होता कामा नये. अरे हो, मला माहीत आहे की वडिलांची परिस्थितीमध्ये जास्त परिवर्तन होणार नाही, पण इथे मी तर असणारच. मी त्यांची काळजी घेईन तर सर्व काही व्यवस्थित होईल. फक्त तू एकदा आईसोबत बोलून बघ, कारण मी जर काही बोलली तर गोष्टी बिघडतील. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी घरी परतताना आरव गुलाबजामुन आणि कचोरी घेऊन आला. दोन्हीही गोष्टी त्यांच्या आईला खूप आवडीच्या होत्या. त्याच्या बाबांना जर केव्हा स्वतःच्या मनाच्या गोष्टी करायच्या असायच्या तेव्हा ते ह्याच फॉर्म्युला वापरायचे. सुनीता लगेचच अद्रक घातलेला चहा बनवून सासूबाईंच्या खोलीत घेऊन आली. अगं आई, हे बघ, मी तुझ्यासाठी गरम गरम कचोरी आणली आहे. कुठे आहेस तू? अरे मी कुठे जाणार या घरातल्या चार भिंतींना सोडून? आता घरातली चार कोपरेच माझ्यासाठी चार धाम बनले आहेत.
अरे वा, आज तर तुझा राग कचोरीपेक्षा जास्त गरम होत आहे. जी साडी तू बनारसवरून घेतली होतीस, अलमारी उघडून बघ, जशीच्या तशी पडली आहे. तुझ्या बायकोला इस्त्री करून ठेवायला सांगितली, पण तिला माझ्या गोष्टी कुठे लक्षात राहतात. जर माझे हात दुखले नसते तर मी स्वतःच इस्त्री करून घेतली असती. अगं आई, कदाचित विसरली असेल. मला उद्या तू तुझी साडी दे, ऑफिसला जाताना इस्त्री करायला देऊन जाईन. अरे बाबा, दिवसभर तुझी बायको काय करते कुणास ठाऊक. एक तूच आहेस जो माझी काळजी घेतोस, नाहीतर मी कधीच चारधाम यात्रेला निघून गेली असती. आता तू कचोरी आणली आहेस तर गुलाबजामुनसुद्धा नक्कीच आणले असतील. हो गाई, मी कसा विसरू शकतो. रात्री जेवल्यानंतर गुलाबजामुन खाऊ. काहीतरी गडबड आहे जे तू मला मस्का मारत आहेस. लवकर सांग, काय गोष्ट आहे? अगं आई, काहीच नाही. तुला तर नेहमीच डाळीत काही ना काही काळं दिसत असतं. अरे बाळा, मला चांगलं ठाऊक आहे की ह्या सर्व ट्रिक आपल्या वडिलांकडून शिकून घेतल्या आहेस. नक्कीच कोणती तरी अशी गोष्ट आहे जी मला मान्य नाही. अगं आजसुद्धा तू माझ्या मनातली गोष्ट समजून घेतेस, असं म्हणत आरव भावूक झाला. अरे मी आई आहे ना तुझी. तोंडाने थोडी कडवट आहे पण मनातून खूप गोड आहे. हो ग आई, मला माहीत आहे. आकाश आपल्या आईचा हात आपल्या हातात घेत म्हणाला. सुनीताच्या वडिलांबद्दल बोलायचं आहे. आम्ही त्यांना इथे आणण्याबद्दल विचार करत आहोत. तर मग यामागे विचारण्यासारखं काय आहे आणि यासाठी मी नकार का देणार, असं आरवची आई म्हणाली. नाही, गोष्ट अशी आहे, सुनीताच्या वहिनीला तिच्या वडिलांसोबत राहणं आवडत नाही. वारंवार छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण होत राहतात. त्यामुळे आम्ही विचार करत होतो की. अरे तुझं डोकं फिरलं आहे का जे तू वेड्यासारखा गोष्टी करत आहेस? जर गोष्ट 2-3 दिवसाची असती तर ठीक होतं, पण इथे जर ते राहायला आले तर लोक काय म्हणतील? जितकी तोंडं तितक्या गोष्टी. कोणाकोणाला समजावत फिरणार की आमची काय समस्या आहे? माझ्या गोष्टी तर नेहमी तुला वाईट वाटतात, त्यामुळे बोलून तसाही काही उपयोग नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, तू आधी सुनीताच्या वडिलांसोबत बोल. आता तर काही दिवस राहण्यासाठी आपण बोलावून घेऊ, त्यानंतर हळूहळू. तितक्यात आरवची आई म्हणाली, अच्छा, म्हणजे सर्व खिचडी शिजलेली आहे, फक्त माझ्या होकाराची वाट बघत आहेस. जेव्हा तुम्ही दोघांनी आपल्या मनाची तयारी केली आहे तर मला विचारण्याची काय गरज आहे? हे घर तुमचंच आहे. इथे कोणाला ठेवायचं आणि कोणाला नाही हे सांगणारी मी कोण? पण एक गोष्ट व्यवस्थित समजून घे, याचा मला काहीच फरक पडणार नाही. रात्री डायनिंग टेबलवर शांतताच पसरली होती. कोणीही गुलाबजामुनची आठवण केली नाही. काय झालं सासूबाई? सासूबाई तयार झाल्या का आरव?
मी माझी खोली सोडणार नाही. ज्याला जिथे राहायचं आहे तो राहू शकतो. याचा मला काही फरक पडणार नाही. रात्री डायनिंग टेबलवर सर्वत्र शांतताच होती. कोणीही गुलाबजामुनची आठवण केली नाही. काय झालं? सासूबाई तयार झाल्या का? आरव खोलीत येताच सुनीताने विचारलं. तेव्हा आरव म्हणाला, दरवाजाच्या मागे उभी राहून सर्व काही तर ऐकत होतीस. आता मी वेगळं तुला काय सांगू? मी तुला आधीच म्हणालो होतो की आई ऐकणार नाही. तेव्हा सुनीताने गोष्टीला तिथेच पूर्णविराम लावत म्हणाली, यावर सुद्धा मी काही विचार केला आहे. त्यांना त्यांची खोली सोडायची गरज नाही. मी तर आपला मुलगा राहुलसोबत बोलली आहे. तो ड्रॉइंग रूममधल्या कॉटवर झोपून जाईल. तुम्ही बाबांसोबत बोलून घ्या, म्हणजे ते आपल्या ट्रेनचं तिकीट काढतील. उद्या रविवार आहे, तुम्हीसुद्धा घरीच असाल. आपण त्यांना स्टेशनवर घ्यायला जाऊ. ठीक आहे? जसं तू म्हणशील. मी तर तुझा गुलामच आहे. तू जसा आदेश देशील तसा मानावाच लागेल. पण तुझे बाबा आल्यानंतर मला विसरून जाऊ नकोस. असं बोलून आरवने सुनीताला मिठी मारली. काही दिवसांसाठी तिचे बाबा तिच्याकडे येण्यासाठी तयार झाले, पण सासूबाईंचे रंग मात्र बदललेले होते. त्या एकदाही तिच्या वडिलांसोबत व्यवस्थित बोलल्या नाही. कदाचित रंजनाताईंना माझं इथं आलेलं योग्य वाटलं नाही, कारण यापूर्वी तर त्या कधीही असं वागल्या नाही, असं सुनीताचे बाबा म्हणाले. सुनीताने घरातील वातावरण सामान्य ठेवण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण जेव्हा वीज कडकडायला लागते तेव्हा गारांसह मुसळधार पाऊस पडतो. एवढी थंडी असूनही घरचे तापमान नेहमी गरम होते. प्रत्येक पाऊल विचार करून ठेवावा लागत होता. वादळ केव्हा येणार कुणास ठाऊक. अगं सुनबाई, हा गिझर खराब झाला आहे. यातून गरम पाणी येत नाही का? आज कदाचित बाबा आधी आंघोळ करायला गेले, त्यामुळे पाणी कदाचित संपलं असेल. तुम्ही माझ्या बाथरूममध्ये आंघोळ करून घ्या. त्या बाथरूममध्ये कोणीच नाही आज. मी थोड्या वेळानंतर आंघोळ करेल. इतका वेळ मी उपाशीच राहील, कारण आंघोळ केल्याशिवाय मी खात नाही. आता तर हे सर्व चालू राहील. अगं सुनीता, कुठे आहेस तू? माझा डब्बा तयार झाला की नाही? हो, मी आणतच आहे. डायनिंग टेबलवर ठेवला आहे. आज जर तुम्ही वाचवलं नसतं तर आईचा राग अजून किती वेळ पाहायला मिळाला असता कुणास ठाऊक. अगं यासाठीच मी तुला आवाज देऊन बोलावून घेतलं, नाहीतर थोड्या वेळातच तुझ्या डोळ्यातून गंगा जमुना वाहायला सुरुवात झाली असती. कदाचित आज सुनीताचा दिवस खराब होता. अगं सुनबाई, आज जेवणामध्ये मसुराची डाळ का बनवलीस? विसरलीस का? मला ही डाळ अजिबात आवडत नाही. आता माझी अशी अवस्था झाली की मला माझ्या घरात आवडीचे जेवणसुद्धा नशिबात नाही. तेव्हा सुनीता म्हणाली, नाही आई, असं नाही. मी भेंडी बनवली होती. आज हे मुकेश दादांचे जेवण पण घेऊन गेले आहेत, यासाठी भाजीसुद्धा संपली. म्हणजे तू दुसरी भाजी बनवू शकत नाही का? की बाजारात भाजी विक्रेत्यांचे उपोषण चालू होतं? उकडलेले बटाटे ठेवले आहेत, लगेचच परतून येते. उकडलेले बटाटे ठेवले आहेत, लगेचच परतून घेऊन येते.
सुनीताने त्यांना मनवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. राहू दे, मला दाखवण्यासाठी गोष्टी करू नकोस. आता माझं खाण्याचं मन नाही. उकडलेल्या बटाट्यांचे 2-4 वडे बनवून घेऊन ये. अहो आई, तळलेले पदार्थ खाल्ले तर तुमची तब्येत बिघडेल, असं सुनीताला म्हणायचं होतं, पण ती बोलू शकली नाही. आणि तेच झालं ज्याची भीती होती. संध्याकाळ होता होता सासूबाईंची तब्येत बिघडली. आज तर त्यांची उलटी थांबायचं नावच घेत नव्हती. काय करू आता, तर आरव मुंबईला जाण्यासाठी निघाला असेल. नवऱ्यालासुद्धा आजच बाहेर जायचं होतं. मागच्या वेळेस तर हॉस्पिटलला जावं लागलं होतं, असं सुनीता घाबरून बडबड करू लागली. आधी तू शांत हो, सर्व काही व्यवस्थित होईल. आपल्या सासूला ORSचं पाणी लगातार देत जा, म्हणजे शरीरातील मीठ आणि पाण्याची कमतरता होणार नाही आणि त्याच्याने थोडी ताकदही येईल. आणि हो, मला मागच्या वेळेला औषधांची यादी दे, मी राहुलसोबत जाऊन औषधं घेऊन येतो, असं सुनीताचे बाबा म्हणाले. रात्र होताच रंजनाताईंच्या तब्येतीत खूपच सुधारणा झाली. आई, आता तुम्हाला कसं वाटतं? आधीपेक्षा बरी आहे. काही खाण्याचं मन नाही, यामुळे मला खिचडी बनव, असं म्हणत रंजनाताईंनी होकारार्थी मान हलवली. रंजनाताईंनी सुनीता आणि तिच्या वडिलांच्या गोष्टी ऐकल्या होत्या, त्यामुळे गपचूप त्यांनी होकार दिला. मला सहसा ही ॲसिडिटी होते, त्यामुळे डॉक्टर तळलेलं खाण्यासाठी नकार देतात. पण जेव्हा माझं मन करतं तेव्हा माझं त्यावरचे लक्ष जात नाही. आयुष्य मोजून मापून खाऊन घालवू शकत नाही. रंजनाताईंच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. अरे राहुल बाळा, पत्ते घेऊन ये, तुझ्या आजीचं सुद्धा मन रमेल. एकटे राहून राहून अजूनही मन घाबरेल. तुम्हाला पत्ते खेळणे आवडतं? हो, आधी तर मला खूप आवडायचं. सुनीताची आई आणि मी दररोज खेळायचो, पण जेव्हापासून त्या माझी साथ सोडून गेल्या तेव्हापासून ते फक्त टाइमपास करण्याचं साधन झालंय. राहुल जिद्द करत होता की मलासुद्धा पत्ते खेळायचं शिकवा. जर तुम्हाला आवडत नसेल तर आपण नको खेळायला. अहो आजोबा, तुम्हाला माहीत नाही, आजी तर पत्त्यांमध्ये चॅम्पियन आहे. आजपर्यंत त्यांना कोणीही हरवू शकलं नाही. ती एकदम मस्त पत्ते खेळते. यासाठी मी तुमच्याकडून ट्रिक शिकत आहे. मला एक दिवस आजीला नक्की हरवायचं आहे. हो ना आजी, तू लवकर बरी हो, मग मी तुला हरवून दाखवेल. अरे मला काय झालंय, मी तर बरी आहे. तू पत्ते वाट. अगं आजी, पण तुझी तब्येत. असं बोलत बोलत राहुल गप्प झाला. कदाचित खेळण्याने त्यांचं मन बदललं तर. तितक्यात सुनीता तिथे आली आणि वडिलांना म्हणाली, बाबा, आरवने उद्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आहे. मला तर राहुलच्या पेरेंट्स मीटिंगला जायचं आहे. तुम्ही सासूबाईंना घेऊन डॉक्टरकडे जाल का? हो, का नाही, मी त्यांच्यासोबत जाईन. सुनबाई, आरव कधीपर्यंत येईल? अहो, ते तर ऑफिसच्या कामासाठी मुंबईला गेले आहेत. 3 दिवसानंतर येतील. काही हरकत नाही, तो जेव्हा येईल तेव्हा डॉक्टरांना दाखवू. कदाचित रंजनाताईंना सुनीताच्या वडिलांसोबत जाण्यासाठी संकोच वाटत होता. तेव्हा सुनीताचे वडील रंजनाताईंना म्हणाले, अहो, या तुम्ही कशा गोष्टी करत आहात? तुमची तब्येत खराब आहे आणि तुम्ही डॉक्टरांकडे काही दिवसानंतर जाण्याचं बोलत आहात. तुम्हाला माझ्यासोबत येण्यासाठी संकोच वाटत आहे. रंजनाताई म्हणाल्या, तुम्हाला तर माहीत आहे, जसं आपण बाहेर पडू तेव्हा आजूबाजूच्या लोकांची नजर आपल्यावर पडेल. ती लोकं काय काय आपल्याबद्दल बोलतील काय माहीत. तसं ही 2-3 दिवसांची गोष्ट आहे. जसा आरव परत येईल तेव्हा मी डॉक्टरकडे जाईन. आता तर मला बरंही वाटत आहे, असं रंजनाताई गोष्टीला सांभाळण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू लागल्या. जर तुम्हाला माझ्यासोबत येण्यासाठी नको वाटत असेल तर यावरसुद्धा माझ्याकडे उपाय आहे. तुम्ही आरवच्या कारमध्ये हॉस्पिटलला जा. ड्रायव्हर तुम्हाला डॉक्टरांच्या इथे सोडतील. मी थोड्या वेळातच रिक्षाने येईन, असं सुनीताचे वडील जेव्हा अधिकारपूर्वक म्हणाले तेव्हा रंजनाताईंना त्यांची गोष्ट ऐकावी लागली. सकाळी जसं निश्चित झालं होतं त्यानुसार रंजनाताई ड्रायव्हरसोबत निघून गेल्या आणि थोड्या वेळानंतर सुनीताचे वडील रिक्षाने तिथे पोचले. तुम्ही आलात, मला खूप भीती वाटत होती. माहीत नाही दुपारची वेळ असूनसुद्धा खूप ट्रॅफिक होती. तुमचा नंबर आला का नाही? 3 पेशंट माझ्यापुढे आहेत. तुम्ही काही घेणार का? पाणी किंवा चहा? मी घाईघाईत घरातून आणण्याचं विसरलो. रंजनाताई मनातल्या मनात खुश होत होत्या. आपली काळजी करताना पाहून त्यांना खूप बरं वाटत होतं. डॉक्टरांनासुद्धा सुनीताच्या वडिलांनी सर्व गोष्ट सांगितली. तेव्हा डॉक्टर म्हणाले की तुम्ही अगदी योग्य वेळेत औषध आणि ORS पाणी दिलं, नाहीतर गोष्ट बिघडली असती. आता मी 3 दिवसांची काही औषधे देतो. काही टेस्टसुद्धा तुम्ही करून घ्या. आणि हो, आता तुम्ही थोडंसं फिरायला सुरुवात करा, त्यामुळे तुमची पचनक्रिया सुधारेल. क्लिनिकमधून बाहेर आल्यावर सुनीताचे वडील रिक्षा शोधू लागले. तुम्ही माझ्या कारमध्येच बसा, बाहेर किती ऊन आहे आणि माहीत नाही तसंही तुम्हाला रिक्षा केव्हा मिळेल. पण लोक, तुम्ही त्यांची चिंता करू नका, मी सर्व बघून घेईन. अचानक रंजनाताईंच्या मताचे परिवर्तन पाहून सुनीताचे वडील हैराण झाले. मग काय, संपूर्ण रस्त्यात दोघांच्या गप्पा गोष्टी चालल्या. अरे, मी तुम्हाला सांगायचं विसरलो, तुम्ही उद्या 9 वाजेपर्यंत काही खाणार नाहीत. लॅबमधून तुमचं ब्लड टेस्ट करण्यासाठी एक व्यक्ती येईल. जेव्हा मी औषध घेण्यासाठी गेलो होतो तेव्हा तिथे तुमची अपॉइंटमेंट घेतली. खरंच तुम्ही किती सरळ आणि साधे आहात. सर्व काम गपचूपपणे आटोपून टाकली. मीच त्यांना चुकीचं समजत होती. रंजनाताई मनातल्या मनात विचार करू लागल्या. काय कुठे हरवलात तुम्ही? आपलं घर आलं. केशवराव, खरंच तुमचं मनापासून आभार. कालपासून तुम्ही माझी जास्त काळजी घेतली आणि मी तुमच्यासोबत मात्र परक्यासारखी वागत आले. मला माझ्या वागण्यावर खूप लाज वाटत आहे. आहो ताई, असं बोलू नका. कुटुंबात अशा गोष्टी चालूच असतात. हळूहळू घरातील वातावरण बदलू लागलं. आधी घरात जणू उष्णतेच्या लाटा उसळत होत्या. एकमेकांचे नाते विस्कटलेले होते.
तर आता पावसाच्या रोजच्या थेंबामुळे वातावरण आल्हाददायक झाले होते. बाबासुद्धा हळूहळू घरचे सदस्य झाले. मी राहुलच्या अभ्यासाची जबाबदारी त्यांच्यावरच सोपवली. सर्वांना एकत्र पाहून किती सुख मिळतं ना, कसल्याही प्रकारचं टेन्शन नाही. माहीत नाही मुलीचा सासर आणि माहेर एकत्र एकाच जागी मिळून का राहत नाही, असं सुनीता विचार करत होती. तितक्यातच अगं सुनीता, काय विचार करत आहेस, असं बाबांनी आवाज दिला. मला अजून एक कोफ्ता मिळू शकतो का? आज मलाई कोफ्ते खूप स्वादिष्ट झाले आहेत. माझं पोट तर भरलं पण मन अजून तृप्त झालं नाही. बाबांनी जेवणाची प्रशंसा केली. तेव्हा सुनीताने सांगितलं, बाबा आज कोफ्ते आईने बनवले आहेत. खरं तर रंजनाताईंनी स्वयंपाकघरातून संन्यास घेतला होता. आज अचानक त्यांचं मन झालं म्हणून कदाचित आभार मानण्यासाठी त्यांना ही युक्ती सुचली. पण इतकी प्रशंसा ऐकायला मिळेल असा विचार केला नव्हता. आता त्या प्रत्येक दुसऱ्या दिवशी स्वयंपाकघरात येऊ लागल्या. हळूहळू त्या दोघांमधील संकोचपणा दूर झाला. आता सर्व काही व्यवस्थित चालू होतं. पण कधीकधी आनंदाचे क्षण एका ठिकाणी टिकत नाही. जणू सुनीताचीच नजर लागली होती. वसंत ऋतू नुकताच आला होता आणि शरद ऋतूही दार ठोठावू लागला. पप्पा, हे बघा, आज आई सकाळपासून विनाकारण रागवते. मी माझं सर्व गृहपाठ केला तरीसुद्धा ती मला जबरदस्तीने अभ्यासाला बसवत आहे. राहुलने आरव घरी येताच सुनीताबद्दल तक्रार करण्यास सुरुवात केली. काय झालं, आज इतकी काय भडकली आहेस? तेव्हा ती रागाने म्हणाली, आज दादाचा फोन आला होता. तो म्हणत होता की त्याला ऑफिसच्या कामासाठी दुसऱ्या शहरात बोलावत आहेत. त्यांना आणि सीमाला दोघांनाही जावं लागेल. मुलांची शाळा सध्या बंद आहे, यासाठी ते दोघंच घरात राहतील. जर बाबा घरी येतील तर त्यांना मुलाची काळजी वाटणार नाही. खरंच किती स्वार्थी आहे ना दादा आणि वहिनी. इतके दिवस झाले बाबांना येऊन, पण एकदाही फोन केला नाही. आज जेव्हा त्याला गरज पडली तेव्हा लगेचच फोन केला. बाबा कुठेही जाणार नाही. आता त्यांचं तसंही मन इथे रमलं आहे, ते बरे आहेत. अगं पण एकदा बाबांना ही गोष्ट सांग. जर त्यांचं तिथे जाण्याचं मन नसेल तर मी स्वतःच त्यांना नकार देईन. रात्री जेवणाच्या वेळेस मुकेशचा फोन आला. तो घरी परत येण्यासाठी सांगत आहे असं केशवरावांनी सर्वांना सांगितलं. हो, मला माहीत आहे, पण आता तुम्ही तिथे जाणार नाही. हे काय वागणं झालं का? आधी त्यांना तुमची जबाबदारी घ्यायची नव्हती आणि आता गरज पडली तर लगेचच फोन करू लागले. अगं मुली, तसं नसतं. वेळेला आपलीच लोकं आपल्या कामाला येतात. आता केशवरावांची गोष्ट संपली नव्हती की तितक्यातच रंजनाताईंनी सुद्धा सुनीताचं समर्थन केलं. सुनीता अगदी बरोबर बोलत आहे. जेव्हा तुमच्या मुलाला तुमची गरज पडली तेव्हा तुम्हाला बोलवत आहे. उद्या जेव्हा तुमची गरज संपेल तेव्हा तुमचं काय होईल? तुम्ही तुमच्या मुलाकडे जाऊ नये असे मलाही वाटत आहे. मुलांनासुद्धा तुमची किंमत कळली पाहिजे. सर्वजण रंजनाताईंची गोष्ट ऐकून आश्चर्यचकित झाले.
एकेकाळी सासूबाई त्यांना येथे येण्यासाठी विरोध करत होत्या आणि आता जाण्यासाठी विरोध करत आहेत. तू नकार देत आहेस. कदाचित इतक्या दिवसापासून ज्या एकटेपणाला त्या सामोरे जात होत्या, आता तो एकटेपणा नाहीसा होत होता. नाही, मला जावं लागेल. मुलगा स्वार्थी होऊ शकतो, पण एक पिता नाही. जर मी त्यांच्यासारखंच वागू लागलो तर माझ्यात आणि त्यांच्यात काय फरक असणार? मी आपल्या मुलाला चांगले संस्कार देण्यात कमी पडलो, पण येणाऱ्या पिढीला मी नक्कीच सांभाळू शकतो. बाबा त्यांच्या जागी योग्य होते आणि आम्हा सर्वांची चिंता साहजिक होती. सर्वांचे मन दुःखी होते. बाबा परत जावे अशी कोणाचीच इच्छा नव्हती. तुम्ही घरी आल्यामुळे घरात आनंदाचे प्रकाश पसरला होता. तुम्ही निघून गेलात तर परत. अगं मुली, मला जावं तर लागेलच. तसेही मुलं चुका करू शकतात, पण आई वडील नाही. आणि रंजनाताई, मी तुम्हाला दररोज फोनवर बोलत जाईन. सुनीता आता कधी तिच्या सासूजवळ तर कधी वडिलांकडे बघू लागली आणि ती विचार करू लागली की कदाचित या वयात एखाद्या व्यक्तीला भौतिक संसाधनापेक्षा कंपनीची जास्त गरज असते. तर प्रेक्षक मित्रांनो, कधीकधी आपण इतके हायपर होतो की घरात कोणी आलेलं आपल्याला आवडत नाही, पण जेव्हा तीच व्यक्ती आपलं म्हणून आपल्यासोबत व्यवस्थित वागू लागते तेव्हा त्याच व्यक्तीशिवाय आपल्याला करमत नाही. त्यामुळे काही बोलण्याआधी किंवा कृती करण्याआधी परिस्थितीचा अंदाज घेतला पाहिजे, त्यानंतरच प्रतिउत्तर केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटते? आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि प्रेक्षक मित्रांनो, कहाणी आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.